वळूया इतर बातम्यांकडे. बातमी मस्साजोगमधून. मस्साजोगचं आंदोलन तूर्तास स्थगित केले गेले. आमदार सुरेश धसांची शिष्टाई फळाला आली आहे. मस्साजोगचं आंदोलन हे तूर्तास स्थगित केलं गेलंय. देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. मस्साजोगचे ग्रामस्थ या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मात्र सुरेश धस यांची शिष्टाई ही फळाला आलेली आहे. हे आंदोलन स्थगित केलं गेलं आहे. दरम्यान बजरंग सोनावणे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मस्साजोगमध्ये 2 दिवस अन्नत्याग उपोषण सुरू होतं. त्यानंतर आज आमदार सुरेश धस यांच्या आश्वासनानंतर जे आहे ते उपोषण स्थगित करण्यात आलं. माझ्यासोबत बोलण्यासाठी गावकरी आहेत. काय सांगाल, उपोषणामध्ये सहभागी होते, उपोषण स्थगित केलं, नेमकी काय आश्वासन तुम्हाला भेटले?
उपोषण स्थगित केलं आणि काही आश्वासन असं मिळाले किंवा काही दिवसामध्ये आता उज्ज्वल निकम यांना नियुक्त केलेलं आहे की या केसमध्ये वकील म्हणून, आणि राहिलेल्या काही आरोपीला आहेत ते काही दिवसामध्ये पकडू असा प्रकार केलेला आहे आणि जे काही मदत करणारे वगैरे आरोपी आहेत त्यांना आम्ही पकडू असं आश्वासन फक्त मिळालं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यानंतर हे जर दिलेल्या तारखेपर्यंत जर झालं नाही तर एकटं गावच उपोषणावर बसणार नाही. मी चौसाळ्याहून आलो आता, माझं गाव मानेवाडी चौसाळ्याच्या पलीकडं, तर आमचे पूर्ण परिसरातील गावाची गावं उपोषणाला बसतील. त्यावेळेस आम्ही शांततेच्या मार्गाने करणार आहेत, आम्ही काय असं हे करणार नाहीत, पण गावाची गाव उपोषणाला बसू आणि याचा छडा आम्हाला लागला पाहिजे, आरोपीला सजा झालीच पाहिजे.
पुढील भूमिका काय असणार आहे?
पुढील भूमिका अशी काय की आज जे त्यांनी निवेदन दिलं किंवा निवेदन केले SP साहेबांनी किंवा त्यांनी जे आश्वासन दिले, या आश्वासनावर आम्हाला आज भरवशानं समाधान वाटत नाही आणखीसुद्धा, काय म्हणून आम्हाला मागं पुढं आणखी आंदोलन करावंच लागेल.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर जे निवेदन जे आहे ते आश्वासन जे आहे ते या ठिकाणी नागरिकांना दिलेलं आहे आणि त्यानंतर आता उपोषण जे आहे ते स्थगित करण्यात आलं आहे. मात्र प्रशासनाने जर आमचे संपूर्ण मागण्या ज्या आहेत त्या 10 ते 12 दिवसामध्ये पूर्ण नाही केल्या तर आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करण्याची तयारी जी आहे ठेवली असल्याचं गावकऱ्यांनी बोलले झाले. कॅमेरा पर्सन आमिर हुसेनसह विजय चिडे, मस्साजोग, बीड.